श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. जन्माष्टमीला म्हणा हे मंत्र, सोपे करेल संसार सुखाचे तंत्र. श्रावण वद्य अष्टमीला तेव्हाची मध्यरात्र आणि आत्ताच्या कालमापानुसार सुमारे 12 वाजता कृष्ण जन्म झाला. यंदा 26 ऑगस्ट रोजी कृष्ण जन्मोत्सव आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या मुहूर्तावर कृष्ण जन्म साजरा करावा. कृष्णाला पाळण्यात घालून फुलं गुलाल उधळून कृष्णाचा गजर करावा आणि आपल्या मनातील सुप्त इच्छा कृष्णाजवळ प्रगट करून पुढील मंत्रापैकी तुम्हाला अपेक्षित असलेला इच्छापूर्ती संबंधित मंत्र निवडून म्हणावा. हे मंत्र मनोभावे म्हटले असता या मंत्राची प्रचिती येते. आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दिलेल्या मंत्राचा रोज जास्तीत जास्त 108 अन्यथा कमीत कमी 11 वेळा जप जरूर करावा. मनोकामना पूर्ण करण्यासाठी ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते ज्योतिषापते नमस्ते रोहिणीकांत अर्घ्य मे प्रतिगृह्यताम. संतान प्राप्तीसाठी देवकी सुत गोविंद वासुदेव जगत्पते देहि मे तनय कृष्ण त्वामहं शरण गतः. विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. शांत समाधानी जीवन जगण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी अनन्याचिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.